राष्ट्रीय विद्यार्थी परिषदेकडून SANGLI जिल्ह्यात नीट परीक्षेच्या घोटाळ्याबाबत NTA रद्दसाठी सह्यांची मोहीम. केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्याकडे पाठवणार सह्यांचं पत्र. नीट परीक्षा पेपरफुटीबाबत सध्या देशभर उलटसुलट चर्चा असून या प्रकरणी काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले. पण या प्रकारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि मानसिक नुकसान होत असल्याने देशभर निषेध व्यक्त होत असून याबाबत कठोर कारवाई करावी आणि NTA रद्द व्हावी अशी मोहीम SANGLI जिल्ह्यात राष्ट्रीय विद्यार्थी परिषदेकडून केली जात आहे. याबाबत आमदार विश्वजित कदम आणि विक्रम सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळ केंद्रीय शिक्षण मंत्री यांना सह्यांचं पत्र आणि निवेदन देणार आहेत.
SANGLI जिल्हा NSUIच्या वतीने हा जो NTAने हा जो नीटचा निकालाचा घोटाळा केलेला आहे, याच्या विरोधात आम्ही केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो व आम्ही SANGLI जिल्हा NSUIच्या वतीने नीटच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही आज सह्यांची मोहीम राबवून केंद्रीय शिक्षण मंत्र्यांपर्यंत आम्ही आवाज पोहोचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.